गुहा गुहागर विजापूर रोडलगत तामखडीपासून काही अंतरावर विटा रोड धोंडगेवाडी फाटा या महामार्गावर चारचाकी तसेच दुचाकीचा अपघात झाला असून दोघेजण जखमी झाले आहेत. अपघात झालेली कार ही विट्याची तर दुचाकी कराडची असल्याची माहिती मिळत आहे. हकीकत अशी की चारचाकी कार क्रमांक एम एच दहा सी एन चौतीस तेहतीस ही विट्याहून खानापूरच्या दिशेने निघाली होती. तसेच दुचाकी क्रमांक एम एच पन्नास पी त्रेसष्ट त्र्याऐंशी ही स्कूटी गाडी खानापूरहून विट्याच्या दिशेने निघाली होती. चारचाकी कार ही खानापूरच्या दिशेने निघाली असता खानापूरहून विटेच्या दिशेने येणाऱ्या स्कूटीची समोरून क्रॉस धडक चारचाकीच्या ड्रायव्हर साईडच्या पाठीमागील दरवाजा शेजारी तसेच चारचाकीच्या पाठीमागे असणाऱ्या भागास बसली. क्रॉस धडक झाल्यानंतर दुचाकीवरील दोघे हे रस्त्याच्या कडेला जाऊन पडले व त्यांना गंभीर दुखापत झाली. या अपघाताची माहिती खानापूर पोलीस दूरक्षेत्राचे पोलीस अधिकारी घटनास्थळी धावून आले होते. जखमी झालेल्या दुचाकीवरील दोघांना पुढील उपचारासाठी सिद्धिविनायक हॉस्पिटल भिवघाट येथे पाठवण्यात आले असून पुढील तपास खानापूर पोलीस करीत आहेत.
पकडला पकड पकडला जरा, पकडला का जरा त्याला?
ऍडमिट करून त्यांचे केव्हा येतील, त्यांच्या नातेवाईक येतील काय.
उचला उचला, खा- खुब्यात हात घालून उचला, उचलून धरा.
सर मग सर.
हा मग मग करंजीवाल्याने येऊ देता बोलतो. चोरायला लागले की या लोक थवळा थवा थांबलेला आहे. अजून ऍक्सिडेंट व्हायची संभावना जास्त. तेव्हा का आम्ही काय इथं आम्ही आम्ही पण रोडवरनं जाण्या येणारी माणसं आहे. आम्ही पण इथं काय कायम थांबणार नाही.